नमस्कार माझे नाव अनन्या किरण शिंदे वर्ग चौथी माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढोकळा आमच्या मॅडमने आम्हाला मधल्या सुट्टीत जास्तीत जास्त बेरजेची गोष्टीची उदाहरणे सोडवायला सांगितली होती.
छान.
आम्ही ते सर्वांनी सोडवली.
म्हणजेच शाब्दिक उदाहरणं बेरजेची हो की नाही? मग सगळ्यांनी आव्हान पूर्ण केलंय?
माझे हो माझे एकशे अकरा माझे अकरा उदाहरणे झाली
चला पाहूयात कोणी किती उदाहरणं सोडवलं. अकरा बेरजेच्या गोष्टी तू लिहिलेल्या आहेस. बरोबर आहे?
मी समीक्षा माझे पंधरा गणित झाले माझ्याकडे दहा पेन होते आणखी मला आजीने बारा पेन दिले तर माझ्याकडे किती पेन झाले
वा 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 छान छान.
मी संस्कृती माझे चोवीस गणित झाले
चोवीस शाब्दिक उदाहरणं तिनं बेरजेचे तयार केले.
मी आदित्य माझे बेरजे बेरजेची शाब्दिक उदाहरणे सतरा झाले एका झाडावर बेचाळीस चिमण्या बसल्या होत्या आणखी बारा चिमण्या येऊन बसल्या तर त्या झाडावर एकूण किती चिमण्या झाल्या
अरे वा. काय केली बेरीज? छान.
मी अथर्व मी अकरा उदाहरणं सोडवले माझ्याकडे बावीस चॉकलेट होत्या मला विराजने तेहतीस चॉकलेट दिल्या आता माझ्याकडे किती चॉकलेट झाल्या
शाबास छान अगदी बरोबर आहे. चला.
मी विनेश मी वीस उदाहरणे सोडवली
छान.
एका माझ्याकडे पा पाचशे अठ्ठेचाळीस गोट्या होत्या मी अजून सातशे बेचाळीस गोट्या जिंकल्या तर माझ्याकडे किती गोट्या झाल्या मी विराज मी दहा उदाहरणे केली मी साक्षी मी अकरा उदाहरणे केली
छान. छान. पुढे. अकरा शाब्दिक उदाहरणे केल्या. छान.
मी ईश्वरी मी अकरा शाब्दिक उदाहरणे केली मी आरोही मी दहा उदाहरणे सोडवली मी स्वरा मी दहा उदाहरणे सोडवली मी स्वरा मी दहा उदाहरणे सोडवली मी अर्चना मी पाच उदाहरणे केली मी संस्कार मी सहा उदाहरणे सोडवली मी मी शुभम मी आठ उदाहरणे सोडवली मी माऊली मी पंधरा उदाहरणे सोडवली मी मोहिनी मी तेरा उदाहरणे सोडवली
छान. हम्म छान. चला पुढे. सहा उदाहरणे सोडवली. हम्म छान. पंधरा. मोहिनी तू किती सोडवली शाब्दिक उदाहरणं?
तेरा
तेरा उदाहरणं सोडवली. छान. म्हणजे सगळ्यांनी आव्हान पूर्ण केलंय. मग या challenge हे कोणी जिंकलंय बरं आज? चला संस्कृतीला आपण शाबासकी देऊयात.
शाबास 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 आम्ही जिंकणार आम्हीच आव्हान जिंकणार.
छान.